अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षामध्ये पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळामध्ये सर्वसामान्यपणे शुभ कार्य केले जात नाहीत आणि श्राद्धामधील मंत्रोच्चारांमध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा आणि शब्दांपासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. आणि इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्यांची परतफेड करणे अशक्य असते. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होतं. पूर्वजांमध्ये देवताप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराणामध्ये आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितली गेली आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य आहे आणि पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. आणि माता-पिता, निकटवर्ती यांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजे श्राद्ध होय. ते आपल्याला करायचं असतं. तर आता पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं आता या पितृपक्षाच्या काळामध्ये बघा, आपल्याला या वर्षातनं एकदाच आपल्याला ही सगळी काही जी काही सेवा आहे पितरांसाठी ती आपल्याला करायची असते. तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी असतात, अडथळे असतात, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. पण आता आपल्या आयुष्यामधली संकटं ही येणारच नाही असे तर होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो, तेवढं तर आपण करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहावी यासाठी पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव असला पाहिजे. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असला तर आपण कोणतीही कामं करायला घ्या, ती कामं व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. तसेच मुलांचे विवाह वेळेवरती जुळून येत नाही, त्याचप्रमाणे संतान प्राप्ती होत नाही, तसेच आर्थिक टंचाई देखील जाणवत असते, मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. अशा भरपूर समस्या आपल्याला येत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या पितृपक्षाच्या दिवसांमध्ये म्हणजे या 15 दिवसांमध्ये काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. तर ते कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की लिहा. ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका.
आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण या काळामध्ये पूर्वजांचे स्मरण हे करायचे आहे. तसेच त्यांचे जेव्हा श्राद्धविधी असते त्या दिवशी आपण त्यांचं श्राद्ध हे करायचं आहे. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला एक दिवा आपल्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. पण महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये जे काही माठ असेल किंवा हंडा असेल तुमच्या घरामध्ये, तर अशी जी भांडी असतील तर आपल्याला रिकामी ठेवायची नाही. अगदी तुम्ही ती भरून ठेवत नसाल तरी पण या पितृपक्षाच्या काळामध्ये तिच्यामध्ये थोडं का होईना तुम्हाला पाणी हे ठेवायचं आहे, कारण की तिथेच आपल्या पितरांचा वास असतो. असं जर आपण पाणी भरून ठेवलं तर पितरांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतात, आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे असं पाणी आपल्याला भरून ठेवायचं आहे. अगदी तुम्हाला रोज शक्य नसलं तरी तुम्हाला सांगते आवर्जून त्या पाण्यामध्ये तुम्ही दुर्वा थोड्या टाकायच्या आहेत. भलेही ते पाणी तुम्ही पिऊ नका, दुसऱ्या दिवशी तुम्ही ते झाडांना ओतायचं आहे. असं तुम्ही केलं तरी चालणार आहे. पण शक्यतो तुम्हाला सांगते हंडा किंवा माठ तुमच्या घरामध्ये जे काही असेल तर अशी भांडी रिकामी ठेवू नये, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला दररोज सकाळी हे काम पहिलं करायचं आहे. अगदी तुम्ही 15 दिवस तुम्ही जर हे केली म्हणजे ही सेवा जर तुम्ही केली तर अतिशय उत्तम, पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच तुम्हाला मिळणार आहे आणि ते तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला 2 दिवे देखील प्रज्वलित करायचे आहेत. आता हे 2 दिवे कशासाठी तर नक्की बघा. आता हे उपाय आणि सेवा जास्त काही अवघड नाही, फक्त तुम्ही मनापासून हा उपाय आणि सेवा करा, तुम्हाला नक्कीच त्याचे फळ हे बघायला मिळणार आहे. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. आता जो काही आपण दिवा घेत आहोत, पंती घ्या किंवा कोणताही दुसरा दिवा घ्या, तुम्ही छोटा घ्या मोठा घ्या, तुमच्याकडे जो असेल अवेलेबल तो तुम्ही दिवा घ्या. आणि समजा तुम्ही मातीची पंतीच घेणार असाल किंवा दिवा घेणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं तिळाचं तेल हे टाकायचं आहे. घरामध्ये जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील लावू शकता किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. आता एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर त्या तांदळावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण तेल टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित असतात आणि आपण जर असं केलं, काळे तीळ आपण टाकले तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्याच्या आत्म्यांना शांती मिळते असे म्हणतात. कारण की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या उंबरठ्यावरती येतात, बसलेले असतात, आपल्यासाठी कोण कोण सेवा करते ते देखील ते बघत असतात. त्यामुळे आपण या सेवा उपाय करायच्याच आहेत. आपण जर सेवा केली तरच आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा मिळणार आहे, फळ मिळणार आहे, तसेच आपल्यावर ते प्रसन्न राहणार आहेत. आणि पितरांचे बघा आपल्यावर काहीतरी ऋण आहे, त्यामुळे त्यांची सेवा आपणही केलीच पाहिजे. तर असा जो काही दिवा आहे तर हा दिवा आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. अगदी 15 दिवस तुम्ही असा दिवा रोज दक्षिण दिशेला प्रज्वलित करा.
आणि त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. आणि बघा तुम्हाला तिथेच बसायचं आहे, 2 मिनटं बसा तुम्ही तिथेच. आणि बघा शक्यतो तुम्हाला सांगते मी, तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे, तर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे तिथे. मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. किंवा जर तुम्हाला बघा पूर्वजांची नावे माहीत असतील तर तुम्ही पूर्वजांचे स्मरण देखील करू शकता. तसेच तुम्ही पितृस्तुती देखील म्हणू शकता. अगदी पितृस्तुती म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि श्रवण केलं तरी चालणार आहे. ही सुद्धा श्रवण करणंसुद्धा सगळ्यात मोठी सेवा आहे, लक्षात घ्या. तर आपल्याला असं हे 15 दिवस करायचं आहे. तर या 15 दिवसांमध्ये आपल्याला या सेवा करायच्याच आहेत. आणि आपण रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता ही सेवा कोण करू शकतं? कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, कोणीही घरातली व्यक्ती एखादी करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय, ही सेवा करू शकतात, लक्षात घ्या. फक्त बाईनेच उपाय करावा का, घरातल्या स्त्रीनेच करावा का, तर असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. घरातल्या कर्त्या जरी पुरुषांनी केलं किंवा आपल्या मुलांनी जरी हा उपाय केला, सेवा केली तरी चालणार आहे. आणि तुम्हाला सांगते आता शक्यतो मासिक धर्मामध्ये बघा हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे. या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. मग ही सेवा तुमचे पती करू शकतात किंवा तुमच्या मुलांनी ही सेवा केली तरी चालणार आहे, पण तुम्ही शक्यतो ही सेवा करायची नाही आहे. आणि पितृपक्षाच्या काळामध्ये रोज 15 दिवस आपण असा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तर असा दिवा एक प्रज्वलित झाल्याच्या नंतर आपल्याला आता दुसरा एक दिवा असा लावायचा आहे. तर तो कुठे लावायचा आहे, तर आपण हा जो दिवा आहे तर जिथे पाणी भरून ठेवलेला आहे तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे. आता इथं दिवा प्रज्वलित करताना देखील आपण त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत आणि दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत. तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता किंवा जर नसेल तर तुम्हाला सांगितलं शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. तर जिथे आपण पाणी भरून ठेवतो तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की तिथे देखील पितरांची जागा असते, पितरांचा वास असतो. तुम्हाला आधी सांगितलं मी, त्या पद्धतीने तुम्हाला असं करायचं आहे. हा उपाय, ही सेवा केल्याने काय होतं तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे आपण स्वयंपाकघरामध्ये बघा उष्टी भांडी ठेवायची नाही. आपण जर उष्टी भांडी ठेवली तर हे अशुभ मानले जाते, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील आपल्याला भोगावा लागतो. कारण की आपल्याला पितरांचा वास तिथेच पाण्याच्या ठिकाणी असतो, तुम्हाला मी सांगितलं. त्यामुळे घरामध्ये शक्यतो तुम्ही उष्टी भांडी ठेवायची नाही किचनमध्ये. आणि आपल्या या पितृपक्षाच्या काळामध्ये बघा 15 दिवस तरी तुम्हाला किचन हे स्वच्छ ठेवायचं आहे. तसेच आपल्या दरवाजाच्या बाहेर देखील आपण रोज पाणी शिंपडायचं आहे, कारण की आपले पूर्वज हे आपल्या उंबरठ्यावरती येत असतात, ते बसलेले असतात, कोण माझी सेवा करते हे बघत असतात. त्यामुळे आपल्याला सकाळी पहिलं उठून सर्वात प्रथम पाणी शिंपडायचं आहे उंबरठ्यावर. म्हणजे ज्यावेळेस तुमची आंघोळ वगैरे होणार आहे संपूर्ण, त्याच्यानंतरच तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे उंबरठ्यावर. ही गोष्ट तुम्ही विसरू नका, लक्षात ठेवा. आणि आपण बघा जिथे पाणी शिंपडलं ना आपण तर काय होतं तर पितरांचा बघा आत्मा तृप्त होत असतो आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला बघा थोडं थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ मराठी चॅनल रुजू करते आणि इथं थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.